हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील निवडणुकीच्या अगोदर कंत्राटी भरती चालू झाली होती आणि निवडणुकीमुळे ती थांबवली होती. त्यानंतर पुन्हा निवडणुकीनंतर काही जिल्ह्यांमध्ये भरती प्रक्रिया ही सुरुवात झालेली होती. ही कंत्राटी शिक्षक भरती होती. तर मित्रांनो, याबाबतच एक महत्त्वाची सूचना आलेली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये भरती ही झालेली आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये काही ॲडव्हर्टाईज आल्या होत्या, परंतु आता या भरतीबाबत एक नवीन सूचना आलेली आहे. तर ती सूचना काय आहे, तर त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली. तर काही दिवसापूर्वी सांगली जिल्ह्याची ॲडव्हर्टाईज आली होती कंत्राटी शिक्षक भरतीबाबत. तर ज्या शाळांची पटसंख्या दहा किंवा दहापेक्षा कमी आहे अशा शाळांवरती कंत्राटी शिक्षकांची भरती ही प्रक्रिया ही सुरुवात करण्यात आलेली होती. परंतु आता हे नवीन एक प्रेस नोट आलेले आहे पाच बारा दोन हजार चोवीस. तर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडील शासन निर्णय तेरा तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत कंत्राटी तत्वावर नियुक्तीबाबत दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस अखेर प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली येथे अर्ज करावयाचे होते. सद्यस्थितीत दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण स संचालनालय पुणे यांचे विशीमधील सूचनेनुसार दहापेक्षा दहा पटापेक्षा कमी शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक भरतीचे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया बंद करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे हे अर्ज आता स्वीकारण्या इथे थांबवले आहे. याबाबत शासन स्तरावरून आदेश प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे काही जिल्ह्यांमध्ये ही भरती प्रक्रिया ही झालेली आहे. तुम्ही बघाल तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारे भरती झालेली आहे. इतर काही अकोला वगैरे जिल्ह्यांमध्ये ही भरती प्रक्रिया झालेली आहे. इवन नागपूरमध्ये सुद्धा झालेली आहे. तर अशा प्रकारे काही जिल्ह्यांमध्ये जे निवडणुकीच्या अगोदर भरती प्रक्रिया झालेली आहे ती कंप्लीट झालेली आहे, परंतु पुन्हा एकदा नव्याने ही भरती प्रक्रिया सुरुवात झाली होती. परंतु आता अशा प्रकारचे आदेश आलेले आहेत की ही भरती प्रक्रिया थांबवण्याचे पुढील सूचना येईपर्यंत. तर अशा प्रकारे ही सूचना आहे, त्यामुळं ही भरती प्रक्रिया थांबवलेली आहे. तर तुमच्या जिल्ह्याची कंत्राटी भरतीची ॲडव्हर्टाईज आलेली नसेल तर आता काही दिवस ती भरती प्रक्रिया येणार नाही. तर सरकारच्या मनामध्ये काय आहे ते आता आपल्याला काय सांगता येणार नाही. शिक्षण मंत्र्यांची अजून नेमणूक झालेली नाही. जे पण कोणी शिक्षण मंत्री असतील त्यांच्यावरती आता डिपेंड राहील. पुन्हा सरकारचे धोरण काय असेल त्याच्यावरती ते सगळं डिपेंड राहील की भरती प्रक्रिया पूर्ण होईल की जी पवित्र पोर्टलद्वारे जी भरती प्रक्रिया झाली त्यानुसार पुन्हा एकदा पवित्र पोर्टलद्वारे भरती होईल. तर हे आत्ताच आपल्याला काही सांगता येणार नाही, कारण सरकारचे धोरण आहे ते.
त्याप्रमाणे आप ते ठरवतील. तर लवकरच याबाबत नवीन अपडेट येईल. तर तुम्ही जर कंत्राटी शिक्षक भरतीचे ॲडव्हर्टाईजची जर तुमच्या जिल्ह्याची वाट पाहत असाल तर आता ही ॲडव्हर्टाईज आलेली नसेल तर येणार नाही आणि जर आलेली असेल तरी भरती प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे. तर ही एक छोटीशी न्यूज होती. तर तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारू शकता. तर हे बघू शकता इथे मोहन गायकवाड, शिक्षण अधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद सांगली. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.